तसे आपल्या देशामध्ये जगातल्या प्रत्येक देशाला जाऊ शकेल असा एकच माणूस आहे. जिथे जिथे सरकारी शाळेमध्ये आपल्या मुलाला प्रवेश द्यावा असं श्रीमंतांना सुद्धा वाटतं त्याला विकास म्हणतात. त्या कालावधीमध्ये कोणी खोकला तर पुण्यामध्ये लोक 1 किलोमीटर उडी मारायचे. थेटपणे असं म्हटलेलं आहे की त्या कालावधीमध्ये माध्यमांनी कोरोनाच्या निमित्तानं हिंदू विरुद्ध मुस्लिम असा वाद संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि माध्यमांनी पश्चाताप व्यक्त केला पाहिजे. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही हिंदू हृदय सम्राट असं म्हणता, पण एक लक्षात घ्या, हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. बराक ओबामा आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे फार जवळचे मित्र, कारण दोघेही शिकलेले, दोघांकडे भरपूर डिग्र्या आणि खऱ्याखुऱ्या. गेलो नाही. तसे आपल्या देशामध्ये जगातल्या प्रत्येक देशाला जाऊ शकेल असा एकच माणूस आहे. त्यामुळे म्हटलं मी काही गेलेलो नाहीये. ते म्हणजे तुम्ही फ्रान्सला गेलात तर कधीतरी पॅरिसला जेव्हा जाल तर पॅरिसमध्ये गेल्यानंतर तुम्ही चेक इन करता, हॉटेलमध्ये चेक इन करता आणि रूम घेतल्यानंतर आपण पहिलं काम काय करतो? रिसेप्शनला फोन करतो, कारण आपल्याला पाणी हवं असतं. आणि पाणी म्हणजे काय? Bisleri, mineral water. आपल्याला मिनरल वॉटर पाहिजे असतं. तुम्ही फोन करता मिनरल वॉटर, ती म्हणते काय तुम्हाला पिण्याचं पाणी पाहिजे का? म्हणते हो. रिसेप्शनिस्ट म्हणते आज जा बाथरूममध्ये जे नळाचं पाणी आहे ते प्या. तुम्ही म्हणता ओ, ती पण म्हणते ओ, कारण फ्रेंचमध्ये ओ म्हणजे पाणी. ती म्हणते की बाथरूमच्या नळाचं पाणी तुम्ही पिऊ शकता. अजित रानडे असं म्हणतात की महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या नळाचं पाणी डोळे झाकून जिथे पिता येतं त्याला विकास म्हणतात. जिथे जिथे सरकारी शाळेमध्ये आपल्या मुलाला प्रवेश द्यावा असं श्रीमंतांना सुद्धा वाटतं त्याला विकास म्हणतात. जिथे सार्वजनिक वाहतुकीतून आपण प्रवास करावा असं श्रीमंतांना पण वाटतं त्याला विकास म्हणतात. आणि जिथे सार्वजनिक रुग्णालयामध्ये आपल्या रुग्णाला ऍडमिट करावं असं श्रीमंतांना पण वाटतं त्याला विकास म्हणतात. आपण हे विसरूनच गेलोय, विकासाची कल्पनाच विसरून गेलोय. तुम्हाला माहिती आहे न्यूझीलंडची प्राईम मिनिस्टर काय त्याचं नाव, जेसिना अर्डेन मला वाटतं, ती आता नाहीये, तिनं राजीनामा दिला. तिचीच मला मजा सांगतो, ती न्यूझीलंडची अध्यक्ष प्राईम मिनिस्टर झाले आणि पंतप्रधान झाल्यानंतर कोरोनाच्या कालावधीमध्ये आपल्या बॉयफ्रेंड सोबत, पंतप्रधान बरं का, आपल्या बॉयफ्रेंड सोबत हॉटेलमध्ये गेले. आता हे गंमत बघा, म्हणजे पंतप्रधान बॉयफ्रेंड सोबत हॉटेलमध्ये गेली, ती तिची क्रांती आणखी पुढचीच आहे. महिलांनो ऐका, तुम्ही म्हणाल काय बाई काही असतं बाबा. ती झाली प्राईम मिनिस्टर, तिने आपल्या बॉयफ्रेंडची ओळख करून दिली. त्यानंतर एक वर्षाने तिने घोषणा केली की आता मी आई होते आणि त्यानंतर वर्षाने घोषणा केली आता मी लग्न करतोय. पण मोकळेपणा बघा, ती जेव्हा त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये एका हॉटेलमध्ये गेली बॉयफ्रेंड सोबत आणि म्हटली की मला काही कॉफी घ्यायची आहे किंवा मला काही जेवण करायचं आहे, तेव्हा हॉटेलचा मॅनेजर म्हणाला, माफ करा, तुमच्याच नियमानुसार कोरोनामुळे 50% ऑक्युपन्सी आहे, हॉटेलमध्ये जागा नाहीये आणि तुम्ही अगोदर बुकिंग केलं नाही, त्यामुळे तुम्हाला बसता येणार नाही. ती म्हटली सॉरी आणि निघून आली. हे आपल्या देशामध्ये घडू शकतं. तुम्ही पंतप्रधान असा किंवा कोणी असा, तुम्ही सहजपणे लोकांमध्ये वावरू शकता. आपल्याकडे सार्वजनिक व्यवस्था सगळ्या संपवून टाकण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की Maharashtra च्या अनुषंगाने बोलताना विकासाची मूळ व्याख्या काय याचाही विचार केला पाहिजे. आपण बाकी वारसा फार मोठा सांगतो, फुले शाहू आंबेडकर आणि सगळा वारसा सांगतो, पण पुढे काय हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. आणि त्याच्या पुढे मुद्दा सांगतो, जेव्हा कोरोना आला, मगाशी मी सांगितलं कोरोनाचा उल्लेख केला, तेव्हा काय केलं माध्यमांनी, तुम्हाला एक गंमत सांगतो. माझे काका, त्यांना मी तात्या म्हणतो, त्यांचं वय वर्ष 85, शरद वय वर्ष 85. त्या काकांना कोरोना झाला. तुम्हाला माहित आहे, जेव्हा कोरोना झाला तेव्हा आपण ऍडव्हान्समध्ये श्रद्धांजली व्हायचो. बरं, काकांचं वय वर्ष 85. मी काकांना फोन केला, म्हटलं काका काळजी घ्या. तर आम्ही तात्या म्हणतो, तात्या शेती करतात बरं का, तात्या काळजी घ्या. तात्याला मी ऍडमिट केलं. आठवडाभरानं तात्या टुमटुमीत बरे होऊन परत. म्हणलं तात्या तुमचं अभिनंदन, तुम्ही वाचलात. तात्या म्हणले संजीव लेका माझे सगळेच अभिनंदन करायला लागले, पण मला काहीच झालं नव्हतं, सर्दी आणि खोकलाच झाला होता. त्या कालावधीमध्ये कोणी खोकला तर पुण्यामध्ये लोक 1 किलोमीटर उडी मारायचे. म्हटलं तात्या सर्दी खोकला किरकोळ नव्हता, म्हटलं त्याला कोरोना म्हणतात. तात्या म्हणले आसन आसन. म्हटलं तात्या तुम्हाला भीती नाही वाटली? म्हणजे अजिबात नाही भीती वाटली. म्हटलं तात्या तुम्ही टीव्ही बघत नाही का? म्हणे नाही. म्हटलं त्यामुळे वाचला.
कोरोनाच्या कालावधीमध्ये कोरोनाचा नवा रुग्ण कन्नडमध्ये, अरे बापरे, अख्खा कन्नड सगळं गावातले लोक असे घाबरलेले होते. परगावाच्या लोकांना बंद केला होता, प्रवेश बंद. आता जो प्रवेश बंदी सुरू आहे ती नव्हे बरं का, आता जी प्रवेश बंदी वेगळी सुरू आहे. प्रवेश बंद, कोण यायचंच नाही. लोक अक्षरशः लोक घाबरलेले होते. पण हे घाबरवलं कोणी होतं? हे घाबरवलं होतं माध्यमांनी. लाल कोरोना, हिरवा कोरोना, तांबडा कोरोना. तर NIVच्या शास्त्रज्ञांना सुद्धा कळलेलं नाहीये की कोरोना अशी एवढ्या रंगाचे असतात. एक लक्षात घ्या, केवळ तेवढंच केलं नाही, केवळ तेवढंच केलं नाही, मुस्लिमांनी हिंदूंवर कोरोना लादलेला आहे असा प्रचार माध्यमांनी केला. तुम्हाला आठवत असेल, आणि हे मी म्हणत नाहीये, उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या न्यायमूर्तींनी आपल्या निकालपत्रामध्ये थेटपणे असं म्हटलेलं आहे की त्या कालावधीमध्ये माध्यमांनी कोरोनाच्या निमित्तानं हिंदू विरुद्ध मुस्लिम असा वाद, संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि माध्यमांनी पश्चाताप व्यक्त केला पाहिजे. जाणीवपूर्वक हिंदू विरुद्ध मुस्लिम. अरे या देशाची गाथा किती वेगळी आहे. माझं काही पुस्तक आहे we the change, आम्ही भारताचे लोक. त्या पुस्तकात एक कविता आहे. तुम्ही भाग मिल्खा भाग बघितला ना, ती कविता अशी आहे: धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणाला दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलेत तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते Maharashtra चे, एका कार्यक्रमामध्ये मी आणि उद्धव साहेब दोघं एकत्र होतो. उद्धव साहेबांना उद्देशून मी असं म्हणालो, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही हिंदू हृदय सम्राट असं म्हणता, पण एक लक्षात घ्या, हिंदू हृदय सम्राटावर जेव्हा सिनेमा काढायची वेळ आली तेव्हा तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागला. पंडित नेहरूंच्या डिस्कवर ऑफ इंडियावर जेव्हा भारत एक खोज नावाची मालिका निघाली तेव्हा भारत एक खोज मालिकेमध्ये छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी नसरुद्दीन शहा शोधावा लागला. आणि म्हणून बराक ओबामा जेव्हा भारतामध्ये आले ते म्हणाले, what is beauty of India? You have Mary Kom, you have Shahrukh Khan, you have Milkha Singh all together. ही भारताची गाथा आहे, ही भारताची गंमत आहे. Maharashtra मध्ये असताना एक लक्षात घ्या, यशवंतराव चव्हाणांसारखा नेता आपल्याला मिळाला. मगाशी शरदनं उल्लेख केला.
स्वातंत्र्य मिळालं, Maharashtra स्थापन झाला, पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, हे दोघे याच विचारधारेचे वाहक होते. अचानकपणे हा Maharashtra नको त्या दिशेने कसा निघाला, नको त्या दिशेने कसा गेला, कारण तो भारताच्या कल्पनेपासून दूर गेलाय आणि म्हणून भारताची कल्पना वारंवार अधोरेखित करण्याचं आव्हान आपल्या समोर आहे. इथे सर्वसामान्य माणूस महत्वाचा आहे. मगाशी वाचनालयामध्ये गेलो, त्यामुळे मला एक किस्सा, एक घटना आठवली. जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग आपल्याकडे पंतप्रधान होते, तेव्हा बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष होते त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये. बराक ओबामा भारतामध्ये आले. बराक ओबामा आणि डॉक्टर मनमोहन सिंग हे फार जवळचे मित्र, कारण दोघेही शिकलेले, दोघांकडे भरपूर डिग्र्या आणि खऱ्याखुऱ्या. हे कन्नडचे लोक जरा जास्त बुद्धिमान आहेत बरं का, मी आपलं सहज बोलतोय, मी एवढे निरागसपणे बोलतोय आणि हे सगळे लोक उगाच हसतायत. बराक ओबामा आले आणि त्यांनी काय केलं, त्यांनी मनमोहन सिंगाने एक पुस्तक प्रेझेंट दिलं.
काम पडतोय तो.
आता सुनील होसे सर मला विचारतात की पुस्तक का प्रेझेंट दिलं? अहो, तेव्हाचे पंतप्रधान पुस्तक वाचायचे, पुस्तक प्रेझेंट दिलं. त्या पुस्तकावर बराक ओबामाने एक वाक्य लिहिलं. ते वाक्य असं होतं, From the oldest democracy to the largest democracy. जगातल्या सगळ्यात प्राचीन लोकशाहीकडून जगातल्या सगळ्यात महाकाय लोकशाहीला सप्रेम भेट. गंमत बघा, पण आणखी गंमत आहे, या दोघांच्या मध्ये तेव्हा कॉम्रेड सीताराम येचुरी उभे होते. कम्युनिस्टांची गंमत असते, करणार काही नाहीत पण लक्ष सगळीकडे असतं. मग कम्युनिस्टांना कसं पटलं बघा लगेच. सीताराम येचुरी म्हणाले बराक ओबामांना, तुमचं वाक्य चुकीचं आहे, तुम्ही प्राचीन पण नाही आहात, तुम्ही प्राचीन पण नाही आहात आणि महाकाय पण नाही आहात. ते म्हटले कसं काय, 1776 मध्ये आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, आम्ही प्राचीन आहोत. तेव्हा ते म्हटले, येचुरी म्हणाले, 1776 मध्ये तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं हे खरं आहे, 1776 मध्ये तुम्ही लोकशाही स्वीकारली हे खरं आहे, पण 1965 पर्यंत तुमच्या देशामध्ये प्रत्येकाला मताचा अधिकार नव्हता. माझ्या देशात मात्र प्रत्येकाला पहिल्या दिवसापासून मताचा अधिकार आहे, स्त्री असोत, पुरुष असोत, कुठल्याही जातीचा असो. जेव्हा हा मुद्दा पुढे आला, मताचा अधिकार कोणाला द्यायचा, तेव्हा किमान शिक्षणाची अट ठेवावी असा मुद्दा पुढे आला होता.
लेडीज बसेल, लेडीज बसेल.
किमान शिक्षणाची अट ठेवावी, उत्पन्नाची अट ठेवावी. बाबासाहेब म्हणाले, माझी माणसं निरक्षर असतील पण त्यांच्यामध्ये सामूहिक शहाणपण आहे.
आवाज नको.
इथं महिला दिसतात मला, महिला माझ्याकडे बघा, तिकडे बघू नका.
महिला, तुम्हाला मुद्दाम सांगतो, इंग्लंडमध्ये 1928 पर्यंत महिलांना मताचा अधिकार नव्हता. जेव्हा मताच्या अधिकारासाठी महिलांनी आंदोलन केलं तेव्हा त्यांना जिवंत जाळलं गेलं. तुमच्या माझ्या देशात मात्र प्रत्येकाला पहिल्या दिवसापासून मताचा अधिकार मिळाला.